संतोष देशमुख या युवा सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी आहे. त्याचे डोळे जाळण्यात आले, त्याचे पाय तोडण्यात आले, त्याचे हात तोडण्यात आले.
विरोधी पक्ष नेते माझ्या असला तरी इथला काही प्रोटोकॉल आहे, सांभाळ.
इतक्या क्रूरपणाने एखाद्याची हत्या करणं,
गणित विषय
आज महाराष्ट्राची मान शर्मेनी खाली गेली आहे.
100 आहे त्याचे.
महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र प्रेमी, मराठी मातीवर प्रेम करणारा माणूस विचारतोय.
बोल पण बोल तू तुझ्या
संतोष देशमुखच्या हत्येमध्ये ज्यांची नावं येत आहेत ते सगळे राजकीय सल्लागार आहेत. ज्या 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 लोकांची नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत.
आश्रय आश्रय
हे आता लपून राहिलेलं नाही. कोण कोणाचे कोणाला झाले, कोणी कोणाला फोन केले, हे सगळं बाहेर येत आहे. याच्यावरती एखादी SIT लावावी आणि सरकारने ट्रान्सपरन्सी दाखवावी, सरकारने पारदर्शकता दाखवावी. आतापर्यंत मागच्या 2 वर्षामध्ये 32 खून झालेत, 32. याची वाच्यता कधीच कुठे झाली नाही. वाल्मिक कराड हा बीडचा छोटा शकील आहे. म्हणजे दाऊदने आदेश द्यायचे आणि छोटा शकीलने काम वाजवायचं, अशा पद्धतीच्या मुंबईमध्ये जो गँगवार होता तो बीडमध्ये आहे. आणि बीडमध्ये वाल्मिक कराडला आदेश द्यायचा आणि वाल्मिक कराडनी काम वाजवायचं, हे गेल्या 15-20 वर्षाची परंपरा आजही चालू आहे. आणि संतोष देशमुखच्या हत्येमधील देखील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच आहे. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपणार नाही, कारण का आता तिथली जनता जागी झाली आहे. हा जो काय अन्याय अत्याचार संतोष देशमुखवर झाला आहे, हे प्रकरण दडपण्यासाठी वरनं जी काही कारवाई झालेली आहे ती विरोधी पक्ष म्हणून आम्ही दबू देणार नाही.
याला बोलू दे, याला बोलू दे.
आम्ही बीडलाही भेट देणार आहोत, आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत.